मुंबईमध्ये महामेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे आणि यामुळे अनेक मेल एक्सप्रेस गाड्या देखील रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे मुंबईवरून बाहेर जाणाऱ्या ज्या प्रवासी आहेत त्यांना आता खाजगी गाड्यांचा जो आहे तो पर्याय निवडावा लागतोय. दादर स्टेशनच्या बाहेर सध्या मी आहेत आणि या ठिकाणी mumbai पुणे या दिशाने जाणाऱ्या या गाड्या आहेत आणि याचा पर्याय जो आहे तो प्रवासी जास्त संख्येने निवडताना पाहायला मिळतात, कारण की ज्या मेल एक्सप्रेस गाड्या आहेत त्या सदतीस ज्या गाड्या आहेत त्या आज रद्द करण्यात आल्या आहेत. आपल्याबरोबर या खाजगी चालक मालक संघटनेचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल पप्पूभाई, आज नेमकी परिस्थिती काय, लोकांचा प्रतिसाद वाढलाय का mumbai पुण्याला जाणार, कारण की मेल एक्सप्रेस गाड्या रद्द आहे, काय प्रतिसाद आहे?
प्रतिसाद असं काय म्हणण्यात येणार नाही, कारण रोज जाणारा येणारा पब्लिक त्यांची अतोनात हाल तर झालेले आहेत. गव्हर्नमेंटनी जे अचानक जो megablock केला आहे तो एकदम तीन दिवसाचा न करता एका एका चोवीस तासाचा केला असता तर लोकांना त्याचा त्रास नसता जाणवला.
ट्रेन बंद आहेत त्यामुळे खाजगी गाड्यांचा पर्याय निवडला, लोक गाड्यांनी जातात रस्ते मार्गे, काय परिस्थिती आहे रस्ते मार्गाची?
सध्या आता घाटामध्ये नॉर्मल ना एक दीड तासांना लागते ट्रॅफिकला, पण यावेळेस तर बघायला गेलं तर चार चार तासांना ट्रॅफिकमध्येच उभा राहायला लागतं. त्याच्यामुळं ट्रॅफिकचा काय हलाल भरपूर सहन करायला लागतो. इथं ना चारशे गॅस जातो, आता तो आठशे गॅस झाला, डायरेक्ट डबल गॅस जायला लागतो. त्यामुळं ना आपल्याला पर्सनली जास्ती पैसे ना चार्ज करायला लागतात कस्टमरला, जेणेकरून ते लागणारा वेळ आहे त्या गॅसमधून आपल्याला पैसे करता येईल.
मेल एक्सप्रेस रद्द आहेत, काय सध्याची परिस्थिती?
मी आता पाचशे रुपये दरवेळी चारशे रुपये देऊन जातो. पाचशे रुपये म्हणतो तो.
mumbai पुणेमध्ये ज्या गाडी चालते, पहिले तर आपल्या गव्हर्नमेंटकडे गाडी आहे शिवशाही, ते कस्टमरकडे पा पाचशे पंच्याहत्तर रुपये चार्ज घेते. ते बघितलं आम्ही, नंतर आम्ही सगळं ठरवलं आहे की आम्ही चारशे रुपये घेते पब्लिककडे आणि हा रद्द केलेली गाडी आहे. ते बघून आम्ही सगळ्याला हेल्प करून इकडे प प्रायव्हेट गाडीमध्ये त्यांना निवांत ए सी गाडीमध्ये बसवतोय.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश बोयसमी, धनंजय दळवी, pudhari news, mumbai.